हे पहा छोटी दीदी.
दिवाळी. नाही, मी छोटी नाही, मोठी नाही, मी छोटीच आहे.
हा मग छोटी म्हणलं की मी पण.
ओले ओले बाला.
इकडे अन्न, इकडे अभंग. टाका पटापट पटापट फोडा.
उद्या काय?
एक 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 फिनिशिंग आलेलं आहे पहा, छान असे तडे वगैरे गेलेले नाहीत गुलाबजामुनला, छान गोल गरगरीत आलेले आहेत, है ना?
लागतो.
खाल्ले ना तू?
हे बघ, इथं तू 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 तुम्ही आधी काढून बी बघा, तुम्ही आधी तूट तूट लागलेल्या बघायचं का तुम्हाला काढून?
हा हा <laughs> ते गुलाबजामुन फोडल्यावर त्याच्यात रस आहे ना आतपर्यंत, पाक गेलाय ना आतपर्यंत,
हा हा पाच गेलाय लटपर्यंत आणि लटपर्यंत आतपर्यंत.
आतपर्यंत आतपर्यंत म्हणायचं. हे तुला सांगायचंय का?
हा आणि मी लय
तू किती खाल्ले? लय खाल्ले का?
I plate. आता ना दिवाळी आली,
हा दिवाळी आली म्हणून.
गुलाबजामुन, चटली, तलंदी, शंकरपाळी बनवायचे अजून
हम्म हा अजून काय काय बनवायचंय?
अजून बालुदी,
बालुशाही बनवायची.
हा
अजून काय बनवायचे? काय काय आवडतं?
आज अजून बुंदीचे लाडू, चणाचे लाडू आणि लवेते.
हम्म हां लव्याचे लाडू. एवढं काय काय बनवायचे बघा आम्हाला. हलू नको. हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर आज दिवाळीचा दुसरा दिवस आहे, आज आहे धनत्रयोदशी. तर आज पण पूजा करायची आहे, रांगोळी वगैरे काढलेली आहे. आज साधीच रांगोळी काढलेली आहे. एक केलं की एक राहतं, फराळ बनवायला गेलं की डेकोरेशन राहतं आणि छान तयार झालं की कामं राहतात. कामं केली की मग अवतार असा गबाळ्यासारखा होतो, असं होतं पहा. तुमचं पण असंच होतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज धनत्रयोदशीची पूजा आहे. हे पहा साडी वगैरे घातलेली आहे, पूजा करायची आहे मला.
हे बघा, हातातले तयार झाले बघा, हातातले तयार झाले.
हा सगळे छान छान तयार झालेले आहेत. हे पहा आदर्श, आदर्शचा फ्रेंड अभंग कुठे?
आपण वरती लपलाय.
अभंग <laughs> लपून बसलाय अभंग दादा, है ना? आता पूर्ण पूजेची तयारी केलेली आहे सगळी, आता फक्त पूजा करायची राहिलेली आहे पहा. चला तर मग आजचा लॉग स्किप न करता पूर्ण पहा. गुलाबजामुन बनवण्यासाठी चितळेचं मिक्स गुलाबजामुनचं दोनशे ग्रॅमचं पॅकेट इथं घेतलेलं आहे. थोडं थोडं दूध टाकून हे पहा अशा प्रकारचं पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि अर्धा तास रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इकडे चाचणी बनवायला ठेवलेली आहे. यामध्ये सहाशे ग्रॅम साखर, विलायची, केशर टाकून तेवढंच पाणी टाकून मधासारखी चिकट चाचणी केलेली आहे. तर इकडे सासूबाईंनी तोपर्यंत करंजा लाटून अशा तळून घेतलेल्या आहेत. पहा रेडी झालेल्या आहेत. तर या दोनशे ग्रॅममध्ये तीस ते चाळीस गुलाबजामुन होतात, पण हे तीस ते बत्तीसच मी बनवलेले आहेत. थोडेसे मोठे गुलाबजामुन मला जरा खाल्ल्यासारखे वाटतात. तर हे पहा इतके सुंदर गुलाबजामुन तयार झालेले होते. पाहता क्षणी असं तोंडाला पाणी सुटेल असे खूपच सुंदर गुलाबजामुन तयार झाले होते.
तुला जाण्याची तंडे
हे पहा आमच्या दोघांनाही आवडतात खूप गुलाबजामुन.
गुलाबजामुन थंडी थंडी
थांबा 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 थांबा, पाक मुरू द्या.
गुलाबजामुन खाली आहे ना मम्मी.
हा थांब
मला मला नाही मला मला ये
थांबा न आता पाक मुरल्यानंतर. हा आता नंतर खायचे पाक मुरल्यानंतर. कसे झाले?
मस्त मस्त झाले जेवलं माहिती.
छान ना?
अरे तुत्ता मस्त झालं मैं. अरे तुत्ता त्यांना ते झालं मैं. ते झालं मैं. ते झालं मैं.
अरे अरे गुलाबजामुन बघून बघा किती आनंद झालाय. हम्म.
ते झालं मैं.
अरे पोळतय.
ते झालं मैं.
अरे थांब, थंड होऊ दे अभंग. पूजा करायची आहे, त्यासाठी काय काय साहित्य मी घेतलेलं आहे पहा. फुलं घेतलेली आहेत खूप सारी, हळदी कुंकू, चांदीचा देवीचा शिक्का आहे हा घेतलेला आहे. त्यानंतर सुपारी घेतलेली आहे आणि हे धने आहेत. आमच्या इकडे धन्याची आज पूजा करतात. निरंजन घेतलेले आहेत दोन. इकडे पैसे, पैशाची पण पूजा असते, सोनं. त्यानंतर नैवेद्यासाठी आज हे गुलाबजामुन बनवलेले आहेत. इतके रसरशीत, इतके छान झालेले आहेत. आतपर्यंत पाक असा मुरलेला आहे आणि एकदम असे हे झालेले आहेत.
सगळे
हा ह्यांना बी घे.
आई आई तू चला मला मला तर मग
हा हा हा
ये आदर्श.
फुल ठेवा, नमस्कार करा. हा देवीला ठेवा इथं, नमस्कार करा हात जोडून. दिवाई दिवा हा
देव बाप्पा आई देव बाप्पा पक्की
सुखी ठेव. हा बाय.
उठा.
मला
हो, गुलाबजामुन खायचा आहे ना? देते की गुलाबजामुन आमच्या.
ए माझं का घेतलं?
पहा बाबा आलेत म्हणून कसे पळायला लागले सगळे. बाबाची वाट बघत असतात सगळे संध्याकाळ. काय आणलं आदर्श?
मी हे आणले फटाके.
फटाके.
ये बघू. पट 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 पट.
अरे अरे तू तर किती घाबरतो फटाके वाजवताना.
हे कसले?
काय?
हे काय?
आ, मला बी.
हे काय?
आपलं आहे की.
रॉकेट आहे का?
ओ भाऊ.
हेलिकॉप्टर.
पप्पा, हे बघा, हे आप- तुम्ही मागच्या वर्षी पण आणलेलं ना?
हा, ठेवते.
आणि हे आपण मारते हे
आपटी बॉम्ब.
हे पाऊस.
धर. हे काय आहे?
बाबा बाबा बाबा.
आताच नको ही करू.
फक्त आपटी बॉम्ब घेतलाय.
अरे हा जा.
आली दिवाळी, आली दिवाळी.